झाले आणि त्यानंतर आता त्यांना काढलं, काय कारणं दिली जात आहे?
नॉन पेसातले काही बिगर आदिवासी कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, त्यांना तिथं स्वीकारलं नाही, कारण सर्व्हिसचा प्रश्न हा मॅट कोर्टाचा आहे म्हणून तुम्ही मॅटमध्ये जा. ते मॅटमध्ये न जाता सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टात गेल्यावर सुनावणीच्या आधीच गव्हर्नमेंटनं लिहून दिलं का आम्ही भरती करणार नाही. हेच गणित आम्हाला अजून कळालं नाही.
पण मग या संदर्भामध्ये शासन दरबारी तुम्ही कोणाकोणाशी चर्चा केली? हे प्रकरण शासन दरबारी लावून धरण्याचा प्रयत्न केला का? आणि त्याच्यामध्ये आता काय सुधारणा किंवा काय पुढचं पाऊल उचललं गेलेलं आहे का, की परिस्थिती जैसे थे आहे?
परिस्थिती फक्त कोर्टाकडे बोट दाखवून आणि परिस्थिती आहे तिथंच जागेवर आहे. आता कोर्टाचा निकाल लागेल, कोर्टाचा निकाल लागेल असं म्हणता आता 10-12 सुनावण्या दिवसाआड, आज उद्या आज उद्या अशा 10-12 सुनावण्या झाल्या. आता 18 ऑक्टोबर 18 तारीख दिलेली आहे. तर आमचं म्हणणं आहे आता कोर्ट आणि तुमचे तुम्ही आम्हाला कंडिशनल का होईना का त्या कोर्टाच्या अधीन राहून आम्हाला आदेश द्यावेत, त्या मुलांना रुजू करून घ्यावं अशी आमची मागणी.
आता खरं तर अशी चर्चा आहे की लवकरच आता आचारसंहिता सुद्धा लागू शकते. तुम्ही 18 तारीख म्हणताय, कदाचित त्याच्या आधी सुद्धा आचारसंहिता लागू शकते. अशा वेळेला जेव्हा तुम्ही शासनाला आधीच सांगितलेलं होतं की मी आंदोलन करणार आहे, तेव्हा शासनानं दरम्यानच्या काळामध्ये काही पावलं उचललेली आहेत का? नंबर 1 आणि नंबर 2, तुमच्या आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे?
सरकारनं काहीच पावलं उचललेली नाहीत म्हणूनच आम्ही हेथवर आलोय. आता याच्यानंतर आमचा हाच पावित्र्य आहे का आम्ही सांगतानाच सांगितलं का जे धरणे आंदोलन आहे ते बेमुदत आहे. आमची विनंती आहे सरकारला, आम्ही अगदी सत्शील मार्गे मागतो, पण आजची तरुण मंडळी जर समजा आमचाही कुठं काही विचार होणार नसेल तर शेवटी ते आमच्या हातात राहतील का नाही माहीत नाही, म्हणून आम्ही बापूजींच्या समोर बसलोय का बाबा परवा 2 तारीख आहे, जयंती आहे, तोपर्यंत तरी बसू नये आम्हाला. आज संध्याकाळपर्यंत इथून काही ना काही निर्णय आणि त्या मुलांना नियुक्ती देण्याच्या संदर्भातला निर्णय आजच घ्यावा सरकारनं, अशी आमची मागणी आहे.
झिरवळ साहेब.